shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील एका गावात दोन महिन्यापूर्वी एका अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान पीडित मुलगी नातेवाईकांकडे येथील एम I D C परिसरात आली असता ती गर्भवती असल्याचे लक्षात आल्यानंतर हा प्रकार तिने नातेवाईकांना सांगितला. या प्रकरणी तिच्या नातेवाईक महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात अत्याचार पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील मार्केट यार्ड परिसरात प्रतिबंधित केलेल्या सुगंधी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करण्याच्या उद्देशाने चारचाकी वाहनातून बेकायदेशीररित्या गुटखा व तंबाखूची वाहतूक करणाऱ्या तरुणावर कोतवाली पोलिसांनी धडक कारवाई केली. या कारवाईत संशयित आरोपींकडून एकूण तीन लाख नव्याण्णव हजार सातशे बारा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आनंदधाम मार्केट यार्ड परिसरात एका चारचाकी वाहनात एक इसम महाराष्ट्रात बंदी असलेल्या सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ बाळगून आहे. या माहितीच्या आधारे दराडे यांच्या आदेशाने महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे यांनी पोलीस पथक व पंचांसह सदर परिसरात सापळा रचला. भिंगारमध्ये असलेल्या छावणी परिषदमुळे भिंगारचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच भिंगारमध्ये नव्याने नगरपालिका करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता भिंगारच्या विकासाचा मार्ग खुला झाला आहे. लवकरच नव्या नगरपालिकेच्या निवडणुकाही होतील. या निवडणुकीत भिंगार भाजपने पूर्ण ताकदीने उतरवून पहिला नगराध्यक्ष हा भाजपचा झाला पाहिजे, यासाठी नियोजन करा, असे आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. शहरात अवैधरित्या गावठी पिस्तूल बाळगणारा नेवासा येथील एका तरुणाला कोतवाली पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. सचिन पांडुरंग घोरतले असे त्याचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून गावठी पिस्तूल व सहा जिवंत काडतुसे असा सुमारे एकावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका वृद्ध महिलेला एका अनोळखी व्यक्तीने थांबून पत्ता विचारण्याच्या बहाण्याने अडवले व त्यांच्या गळ्यातील सुमारे चार तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने ओढून नेले. ही घटना सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्यावरील संकल्प हॉटेल समोर दळवी मळा परिसरात सातच्या सुमारास घडली. याबाबत मंगला दगडू सोनवणे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.